नमस्कार सर्व शेतकरी बंधूंचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आम्ही आलेलो आहोत सुसरे या गावामध्ये. आपल्यासोबत अ, शेतकरी आहेत, त्यांचा परिचय घेऊया आपण. अ, सर, तुमचा परिचय द्या.
सर, माझं नाव केशव भाऊसाहेब गरड, मुक्काम पोस्ट सुसरे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
मोबाईल नंबर काय?
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट सत्याऐंशी तेरा अठ्ठावन्न.
तर अ, आपण पाहू शकता यांनी यांच्या अ, शेतामध्ये Biggie ह्या वाणाचं लागवड केलेली आहे. तर अ, Biggie हे वाण अ, लावले, त्यांची लागवड किती तारखेची आहे सर?
आठ जून.
आठ जूनला लागवड केलेली आहे त्यांनी. तर अ, आठ जूनची लागवड आहे. आज साधारण एकशे दहा दिवस कपाशीला झालेले आहेत. तर एकशे दहा दिवसानंतर कपाशी आपल्या समोर आहे.
निर्गमे तथा संग्रामे संग्रे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लां देव
लाग एक नंबर लागलेला आहे. कैरीची सेटिंग बघू शकता आपण.
हो हो सीटिंग एकदम एक नंबर.
सत्तर टक्के पाच पाकळीचं गुण आहे आणि कैरी एकदम ठोसर आहे, जाड कैरी आहे.
हो हो.
तर अ, याचं खताचं नियोजन केलं काय केलं?
खताचा मी पहिला डोस बारा बत्तीस सोळा दोन बॅच आणि दुसरा डोस डीएपी जे की दुसरा डोस केले होता आणि दोन स्प्रे केले होते. हा, रोगाला रोगाला पण रोगाला बळी पडत नाही जास्त आपल्या वाण. वाण अं, माल बी चांगला लागतो. दोडी पाच पाकळीची विशेष म्हणजे. हा हा पाच पाकळी दोडी.
पाच पाकळी.
मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य
आणि फवारण्या दोन झालेल्या आहेत समजा.
हा, दोन फवारण्या झाल्या.
देवो भव, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः.
तर एकशे दहा दिवसानंतर अं, समजा साधारण किती अं, कैऱ्या दिसत आहेत तुम्हाला आज?
ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
शंभर प्लस.
शंभर प्लस थोड्या आहेत सर.
हा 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 हा
यामध्ये बघू शकता लाग.
हा हा हा
नक्षत्रं विष्णुरेव च
एकच नंबर लाग.
जगत.
आता हा जो बांधा आहे तो एकदम मजबूत आहे, त्यामुळं खोड मजबूत असल्या कारणानं
हा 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 मजबूत बांधा, खोड मजबूत. हा, एक झाड सक्षम आहे. प- हा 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 हा
झाड सक्षम आहे. लाग जरी जास्त असला तरी झाड झाड हलत नाही जास्त.
हा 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 ऊन, वारा, पाऊस असला तर काही इफेक्ट होत नाही समजा.
आणि ऊन, वारा, पाऊस काही कंडिशन असली तरी झाड एकदम मजबूतीनं उभा राहतं. आणि आज शेतकऱ्या मी तुम्हाला हे विचारेल की काय उ- उत्पन्न किती निघेल वाटतं तुम्हाला याचा?
उत्पन्न एकरी वीस क्विंटलच्या पुढं.
वीस क्विंटलच्या आसपास उत्पन्न निघेल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हा हा हा
अं, तर आणि बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल की व्हरायटी कशी आहे?
बाकी बाकी शेतकऱ्याला सांगणार काय, शंभर टक्के व्हरायटी करा. मी Mahyco सीडचे पहिले बरेचसे वाण केले, पण मला एकदम उत्कृष्ट वाण वाटलं.
Mahycoचं Vikram division आहे आणि Biggie व्हरायटी आहे.
Mahyco, हा, vikram seeds. हा हा हा.
धन्यवाद.
धन्यवाद.